नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण बनवणार आहोत पाॅपकाॅर्न. हे आहेत मक्याचे दाणे. पण हे मक्याचे दाणे आम्ही कोणते घेतले आहेत? पाॅपकाॅर्न बनवण्यासाठी लागणारे मक्याचे दाणे घेतले आहेत. ते मक्याचे दाणे दाखवतो. हे बघा, हे अशा प्रकारे गोल असतात आणि ते नॉर्मल भाकरी बनवण्यासाठी असतात ना, ते चपटे असतात. हे गोल मक्याचे दाणे आपल्याला पाॅपकाॅर्न बनवण्यासाठी वापरायचे आहे. पाॅपकाॅर्न बनवण्यासाठी गॅसवरती कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल टाकलं तरी चालेल. पाॅपकाॅर्न भिजतील म्हणजेच मक्याचे दाणे भिजतील एवढं तेल टाकायचं. पण मक्याचे दाणे कोणते घ्यायचे? पाॅपकाॅर्न बनवण्यासाठी लागणारे बारीक गोलाकार असे मक्याचे दाणे घ्यायचे. चला तर मग हे तेल तापून झालेलं आहे, यामध्ये आपण हे पाॅपकाॅर्न टाकूया. हे सगळे पाॅपकाॅर्न आपल्याला आहेत ना ह्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे भिजवायचे आहेत. म्हणजे तेलात भिजत नाही, पण तेलामध्ये चांगल्या प्रकारे जरा फ्राय करायचे आहेत. बघा, सगळ्या पॉपकॉर्नला म्हणजे सगळ्या मक्यांना तेल लागलं पाहिजे. पाव चमचा मीठ टाका आणि मग हे आपण ढवळायचं जरा जरा. जर आपल्याला मिठावाले पाहिजे असतील तर फक्त मीठ टाका. जर अजून चांगलं चविष्ट बनवायचे असेल तर त्यामध्ये हळद टाका आणि मसाला टाका, चालेल. पण मग जरा वेळ थोडा 5 मिनिटं ढवळायचे, गॅस स्लो करायचा.
गॅस बारीक.
आम्ही ह्याच्यामध्ये जरा आहे ना पाव चमचा हळद टाकणार आहोत. चल, जराशी पाव चमचा हळद टाकली आणि थोडासा अर्धा एक चमचा लाल तिखट मसाला टाकला तरी चालेल, खूप सुंदर लागतात. आणि पुन्हा जरा ढवळून घ्यायचं. हे पाॅपकाॅर्न बघा, सगळ्या तेलामध्ये चांगले असे तेलकट झाले आहेत ना, पण थोड्या वेळाने हे जेव्हा फुगून तयार होतील ना तेव्हा तुम्हाला समजतील की किती मस्त मजेदार बनले आहेत हे पाॅपकाॅर्न. आपण पाहू शकता, हे पहा, ढवळता ढवळता एक एक दाणा फुगायला लागलेला आहे. आपण चमचा बाजूला करायचा आणि ताबडतोब ह्याच्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे जास्त घाई नाही करायची, पण झाकण ठेवायचं. किंवा बघा पहिला चला आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. दाणे फुगायला लागलेले आहेत. या झाकण ठेवल्यावर आवाज ऐका, असा आवाज ऐकायला येतो. पाॅपकाॅर्न फुगून जेव्हा असे मोठे होतात ना तेव्हा झाकण आहे ना, झाकणाला त्या पॉपकॉर्नचा आवाज येतो अशा प्रकारे. आणि हा आवाज जेव्हा थांबेल त्यावेळेला आपल्याला समजतं की पाॅपकाॅर्न तयार झाले आहेत. झाकण उघडून खायला घ्यायचे.
आवाज पाहिजे मला. आवाज याचा थांबलेला आहे. आपण झाकण काढून बघूया. झाकण काढ. वाव, खूपच सुंदर पाॅपकाॅर्न तयार झाले आहेत. अजून काही पाॅपकाॅर्न फुगतायत, आपण पाहू शकता. छान छान, खूपच सुंदर तयार झालेत. चला आपण हे बाउल मध्ये काढून खायला घेऊया. छान प्रकारे कसे झाले ते पाॅपकाॅर्न दाखवतो मी आपल्याला. चला, कढई आहे ना ही पॉपकॉर्नची, बघा किती सुंदर आहेत ना. अशा प्रकारे आम्ही हे घरी पाॅपकाॅर्न बनवले. खूपच सुंदर असे बनले आहेत. चला, ही रेसिपी आपल्याला आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
खूप सुंदर फुगले आहेत ना.
असेच सुंदर आपण घरच्या घरी बनवू शकता ही रेसिपी पाहून. Wow, popcorn.